Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरच्या झेलिओ इलेक्ट्रिक बाईकच्या लकी ड्रॉ उत्साहात संपन्न. पहिल्या ड्रॉचे पहिले विजेते ठरले धनराट, तालुका नवापूर येथील अर्जुन गावित. एका गरीब कुटुंबातील व्यक्तीचा पहिला ड्रॉ लागल्याने सर्वत्र समाधान व्यक्त. झेलिओ इलेक्ट्रिक बाईकच्या लकी ड्रॉ योजनेतील इव्हा इको या इलेक्ट्रिक बाईकसाठी पहिला ड्रॉ SBI समोरील श्री ॲटोवर मोठ्या उत्सुकतेने झाला. झेलिओ इलेक्ट्रिक बाईकचे विक्रेते आणि ॲटोचे मालक पवनकुमार दांडवेकर आणि त्यांचे भागीदार मनीष शर्मा यांच्या प्रयत्नाने हा पहिला ड्रॉ मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात SBI समोरील शोरूम श्री ॲटोवर पार पडला. या पहिल्या ड्रॉचे पहिले विजेते अर्जुन गावित, धनराट, तालुका नवापूर हे ठरले. एका गरीब कुटुंबातील व्यक्तीचा पहिला ड्रॉ लागल्याने सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात येत आहे. धनराट येथील सरपंच दिनकर बनिया तसेच पोलीस पाटील अशोक पाटील व गावकऱ्यांनी विजेते अर्जुन पाटील गावित यांचे पेढे भरवून अभिनंदन केले. या प्रसंगी विजेते अर्जुन गावित यांनी ॲटोचे आभार व्यक्त केले. या ड्रॉची खास वैशिष्ट्य म्हणजे एकूण 8 ड्रॉ होणार असून त्यातला पहिला ड्रॉ दुचाकी सोडत 1 मार्चला सुटला. या ड्रॉ सोडतीची पारदर्शकता पाहता लोकांचा उत्साह वाढलाय. या ड्रॉची ग्रँड एंट्री आयोजकांनी लोकांसाठी पुन्हा सुरू केली आहे, ज्यामध्ये नवीन सदस्यांना आपले कार्ड बुकिंग करता येतील आणि जनतेला या ड्रॉचा लाभ घेता येईल. ड्रॉचे कार्ड SBI समोरील श्री ॲटो शोरूमवर सहज उपलब्ध आहेत. तसेच विसरवाडी व खांडबारा येथेही ड्रॉ कुपन उपलब्ध आहे. या ड्रॉमध्ये अजून 7 EV दुचाकी वाहनाची सोडत शिल्लक असून नवीन सदस्यांना आपले नशीब आजमावता येईल. तसेच आपला ड्रॉ न लागल्यास शेवटी 40 इंची TV हमखास मिळणार आहे. या लकी ड्रॉमध्ये विशेष सहकार्य रफिक शेख, सुभाष माडी, निलेश पाटील, सुरेश पाटील, रुपाली पवार, सुका पंचाल, शेख युनुस, असलम भाई, प्रवीण खानकरी, अनिल वेंडाईत, प्रशांत पाटील, महेंद्र पाटील, किसन भोई, अमित शर्मा, महेश गोहिल, मेहुल पारेख, अमीन मोबाईलवाले, जे जे कम्प्युटर्स, रामचंद्र मिस्त्री, अनिता दर्जी, श्रीकांत मोरे या भल्या मोठ्या मित्र परिवाराचे लाभले. ड्रॉसाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती.